मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी येथे तालुका कृषी अधिकाऱ्यांनी एका शेतकऱ्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला असून या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हे प्रकरण पोलीस ठाण्यात जाऊन समोपचाराने मिटवण्यात आले असले तरीही या घटनेवरून सर्व स्तरातून तीव्र टीका होत आहे. असे असले तरी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी असे वर्तन का केले यामागची दुसरी बाजूही समजून घेणे गरजेचे असल्याचे मत सुज्ञ नागरिकांमधून व्यक्त केले जात आहे. शासकीय सेवा बजावत असताना अधिकारी व कर्मचाऱ्यांना क्षेत्रीय कामकाजात कसा नाहक मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो हे या प्रकरणातून अधोरेखित होत आहे. फळबागेच्या मस्टरचे पैसे मिळावेत यासाठी गोगरी तालुका मंगरुळपीर येथील संबंधित शेतकऱ्याने जिल्हा कृषी कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीची दखल घेण्यासाठी आलेले तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी शेतकऱ्याला न्याय देण्याऐवजी थेट मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मात्र या आरोपांचे कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी खंडन केले असून संपूर्ण प्रकारामागची खरी परिस्थिती त्यांनी माध्यमांसमोर मांडली आहे. त्यामुळे नोकरी बजावताना शासकीय अधिकाऱ्यांना कसा त्रास सहन करावा लागतो हे या घटनेतून समोर आले आहे. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक Ajinkya Bharat News, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मी सचिन भास्कर कांबळे, तालुका कृषी अधिकारी मंगरुळपीर. <clears throat> काल दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माझे मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी गावात महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना निगडीत फळबाग लागवडीच्या तपासणी कामी माझे मंडळ कृषी अधिकारी श्री गुट्टे व महिला सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती विजयता सुर्वे यांचे समवेत तपासणी कामी गेलो असता साधारणतः साडे अकरा बाराच्या दरम्यान गावातील श्री शोभा सुभाष साखरे या महिला शेतकऱ्याच्या शेतातील संत्रा फळपिकाची तपासणी करत असताना उपस्थित असलेले त्यांचे पती श्री सुभाष किसन साखरे हे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. ते पाच मिनिटानंतर हजर झाले, पण त्यापूर्वीच त्या ठिकाणी दोन युवक उपस्थित होते. ते नेमके कोण होते हे माहिती नव्हतं आणि तपासणी सुरू असताना संबंधित शेतकऱ्याला आम्ही मार्गदर्शन करत असताना दोन युवक सतत व्हिडिओ शूटिंग करत होते आमच्या तपासणीची. आम्ही त्यांना कुठलाही विरोध वगैरे केलेला नाही आणि दोन दोन वेगवेगळ्या अँगलनं ते शूटिंग करत होते आणि शूटिंग बंद करून ते माझ्याबरोबर असलेल्या महिला सहाय्यक कृषी अधिकारी त्या गावच्या ज्या सुर्वे होत्या यांना थोडंसं गलिच्छ आणि घाणेरड्या शब्दात ते बोलत होते. मी त्यांना प्रतिरोधही केला की आपण असं बोलणं उचित नाही, पण ते काही थांबण्याच्या मनस्थितीत नव्हते. याच ठिकाणी या शेताचे शेतमालक श्री सुभाष साखरे यांनीसुद्धा त्यांना सांगितलं की तुमचं या ठिकाणी माझ्या शेतात येण्याचं काही कारण नाही आणि शूटिंग करण्याचंही कारण नाही, पण ते ऐकण्याच्याच मनस्थितीत नव्हते. ते शूटिंग बंद करणे, चालू करणे, बंद करणे, चालू करणे, मधात बडबड करणे, असंबंध बोलणे आणि आमच्या कामात अडथळा निर्माण करणे असा तो प्रकार चालू होता. साधारणतः अर्धा ते पाऊण तास त्यांनी आमची शूटिंग केली आणि शूटिंग केल्यानंतर तपासणी कामात अडथळा केल्यावर आम्ही त्या ठिकाणाहून निघून जात असताना त्यांनी एक अत्यंत म्हणजे असंवैधानिक आणि असामाजिक शब्दाचा माझ्याप्रती वापर केला. त्या ठिकाणी मग माझा संयम सुटला व समोर घडला प्रकार घडला. परंतु आम्ही अहोरात्र दिवसरात्र महिला कर्मचारी असतानासुद्धा आमच्या महिला कर्मचाऱ्याला मागील आठ दिवसापासून हा युवक सतत त्रास देतो. त्यापैकी जो माणिक खंडारे नावाचा एक युवक होता, त्याच्या नावानं कुठली शेती नाही, तो शेतकरी नाही, त्या ठिकाणी येण्याचं त्याचं कारण नव्हतं. या संबंधित शेतकऱ्यांनी शेवटी शिव्या घालून त्यांचे मोबाईल हिसकावून त्यांना शेताच्या बाहेर घालून दिलं. आता अशा वातावरणात महिला कर्मचारी काम करत असताना सुद्धा आम्ही अहोरात्र शेतकऱ्यासाठी झटणारी लोकं आहोत. याचा आपण सर्वांनी विचार करावा. घडलेला प्रकार जसा व्हिडिओमध्ये दिसतो तसा तो प्रकार नाही आहे आणि आम्ही शेतकऱ्यांप्रती कालपर्यंत आजपर्यंत बांधील आहोत आणि बांधील राहू. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.